ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. नवी मुंबई विमानतळावर प्रथमच आज सिग्नल चाचणी घेण्यात आली. त्यामुळे नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ आता नजरेच्या टप्प्यात आले आहे. गेल्या काही वर्षांपासून नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचे काम वेगाने सुरू आहे. मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत विमान टेकऑफ घेणार असल्याची घोषणा करण्यात आली आहे. आज प्रथमच सिग्नल चाचणी घेण्यात आली. त्यामुळे येथील स्थानिकांना विमान अगदी जवळून पाहता आले. नवी मुंबई पनवेल येथे सुरू असलेल्या विमानतळावर आज धावपट्टीवर विमान उतरताना किंवा उड्डाण घेताना कोणता अडथळा येत नाही याची प्रथमच चाचणी घेण्यात आली. विमानतळ प्राधिकरणाने ही चाचणी घेतली. ही चाचणी पाहण्यासाठी स्थानिकांनी गर्दी केली होती. आयुष्यात प्रथमच काहींनी जवळून विमान पाहिले. एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडियाच्या विशेष विमानाने बुधवारी नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावरील सिग्नल यंत्रणेची चाचणी घेतली. विमान पाहण्यासाठी अनेक जण छोटे कॅमेरे व मोबाईल कॅमेऱ्याने फोटो आणि शूटिंग करण्यासाठी धावून आले. मोलमजुरी करणाऱ्या महिलांमध्ये देखील विमान पाहण्याची उत्सुकता निर्माण झाली होती. त्यांनी आयुष्यात प्रथमच विमान पाहिल्याचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर ओसंडून वाहत होता. विमान आपल्या जवळ आल्याचे पाहताच सर्वांनी टाळ्या वाजवत त्याचे स्वागत केले. या चाचणीचा रिपोर्ट मुख्यालयाला पाठवला जाणार आहे.